नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवरील करासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील. अंतिम निर्णय अर्थसंकल्पावरच्या चर्चेत अरुण जेटली. इशरत जहा प्रकरणी काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करण्याची भाजपाची मागणी, तर या प्रकरणी आपण ठाम असल्याची काँग्रेसची भूमिका. डान्स बारला परवाने देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. नृत्य सादरीकरणाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावता येणार नाहीत. सरकार लवकरच 50,000 कोटी रुपयाच्या खर्चाची पूल बांधणी प्रकल्पाची कामं सुरू करणार, नितीन गडकरी. पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रांची विकास कामं तातडीनं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुख्यमंत्र्यांसह राज्यातल्या 29 मंत्र्यांचं पथक उद्यापासून करणार मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त 29 तालुक्यांचा दौरा. आणि येत्या 4 तारखेपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचीही शक्यता. संसदेमध्ये आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. सरकारनं अर्थसंकल्पात काळा पैसा पांढरा करण्याच्या तरतुदी केल्याचा आरोप करत काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर लोकसभेत विविध मुद्द्यांवर टीका केली. आम्ही तुमचे शत्रू नाही, आमचं ऐका असं आवाहन गांधी यांनी पंतप्रधानांना केलं. राहुल गांधी यांनी केलेले आरोप गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी खोडून काढले. गांधी सदनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका राजनाथ सिंह यांनी यावेळी केली. नागा कराराच्या वेळी आपल्यात आणि पंतप्रधानांमध्ये चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या होत्या असं सांगत गृहमंत्र्यांनी गांधी यांनी यासंदर्भात केलेला आरोप फेटाळून लावला. तत्पूर्वी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवरील कर लावण्याच्या प्रस्तावासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील आणि यावर अर्थसंकल्पावरच्या चर्चेमध्ये आपण अंतिम निर्णय घोषित करू असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत आज स्पष्ट केलं. एअरसेल मॅक्सिस मुद्द्याचे पडसाद आजही संसदेमध्ये उमटले. एअरसेल मॅक्सिस प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी राज्यसभेत आजही लावून धरली. या प्रकरणी चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे. या प्रकरणातल्या दोषींवर कारवाई व्हायला हवी असं सरकारचं मत असल्याचं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं.
क्योंकि इशू जो है वो चिदम्बरम के खिलाफ कार्रवाई करने का है और कांग्रेस के साथी भी उसी मुद्दे पे क्योंकि शोर मचा रहे हैं, तो इसलिए दोनों जो पार्टियां हैं जो चाहती हैं कि चिदम्बरम साहब के खिलाफ जो नामी बेनामी संपत्ति का मुद्दा है वो डिस्कशन के लिए हम तैयार हैं।
इशरत जहा प्रकरणी दोन माजी गृहसचिवांनी केलेल्या खुलाशासंदर्भात काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करावी असं आव्हान भारतीय जनता पक्षानं दिलंय. या प्रकरणात होत असलेले आरोप काँग्रेस नाकारत आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र का बदलण्यात आलं याचं उत्तर काँग्रेसनं दिलं पाहिजे असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. ते आज संसद परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. इशरतचं नाव दहशतवाद्यांच्या यादीतून वगळून नवं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी आपल्यावर दबाव टाकण्यात आला होता अशी माहिती केंद्रीय गृह विभागाचे माजी सचिव RVS मणी यांनी दिल्यानंतर भाजपानं काँग्रेसवर जोरदार टीका केली. माजी गृहसचिव GK Pillai यांनीही या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याचं म्हटलं होतं. काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सिंग सुरजेवाला यांनी मात्र या संदर्भातले भाजपाचे आरोप फेटाळले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची स्थिती उत्तम राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशी ग्वाही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते आज नवी दिल्ली इथं उद्योगपतींबरोबर अर्थसंकल्प पश्चात चर्चा करताना बोलत होते. बँकिंग क्षेत्र हे सर्वाधिक ताण असलेलं क्षेत्र असल्यानं सरकार सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना व्यावसायिक बनवत आहे आणि त्यांना नव्यानं भांडवलाचा पुरवठा करत आहे असं त्यांनी सांगितलं. पूर्वलक्षी प्रभावाच्या कराच्या मुद्द्यावरती वैधानिक यंत्रणा स्थापन करून सरकारनं एक पाऊल पुढे टाकलंय असंही त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय अडथळे कमी झाले आणि वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि दिवाळखोरी कायद्यासारख्या महत्त्वाच्या विधेयकासंदर्भात सरकारला पुढे जाता आलं तर पुढल्या आर्थिक वर्षामध्ये 7 ते 7.5% एवढा विकास दर राखता येईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. अफगाणिस्तानातल्या जलालाबाद इथं भारतीय दूतावासाजवळ आज दहशतवादी हल्ला झाला. सुरक्षा रक्षकांना 4 हल्लेखोरांना कंठस्नान घालण्यामध्ये यश आलं. हल्ल्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यासह एका महिलेचा मृत्यू झाला तर 19 जण जखमी झाले. भारतीय दूतावासातील सर्व कर्मचारी सुरक्षित असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. याच भागामध्ये इतर देशांचेही दूतावास आहेत. आतापर्यंत या हल्ल्याची जबाबदारी कुठल्याही दहशतवादी गटानं स्वीकारलेली नाही. राज्य सरकारनं डान्स बार्सना परवाना देण्यासाठी घातलेल्या अटींमध्ये बदल करत या बारना परवाना देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या नियमांना आव्हान देणाऱ्या याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. डान्स बारमध्ये CCTV बसवून त्याचं थेट चित्रीकरण जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये उपलब्ध करावं अशी अट राज्य सरकारनं घातली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही अट अमान्य केली आहे. डान्स बारच्या आत CCTV न लावता ते केवळ प्रवेशद्वारावरच लावता येतील असंही न्यायालयानं म्हटलं आहे.
केंद्र सरकार लवकरच देशभरामध्ये पूल बांधणी प्रकल्पाच्या कामांना प्रारंभ करणार आहे. त्यासाठी 50,000 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्लीत दिली. ब्रिटिशकालीन पूल, उड्डाणपूल यांची दुरुस्ती तसंच मानवविरहित रेल्वे क्रॉसिंग यांच्या कामांचाही त्यात समावेश आहे. सरकारनं केलेल्या पाहणीनुसार स्वातंत्र्यपूर्व काळात बांधलेले 1,500 पूल आता मोडकळीला आले आहेत. या पुलांची नवीन तंत्रज्ञान वापरून बांधणी केली जाणार आहे. त्यासाठी अंदाजे 30,000 कोटी रुपये एवढा खर्च येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारच्या सेतू भारतम प्रकल्पाचा प्रारंभ गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये 208 उड्डाणपूल आणि भूमिगत मार्ग तयार केले जाणार आहेत. त्यासाठी अंदाजे 10,200 कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. यापैकी 62 कामांसाठीच्या निविदा याआधीच काढण्यात आल्या आहेत. सेतू भारतम प्रकल्पातून पश्चिम बंगालमध्ये 5,500 कोटी रुपयांची कामं करण्यात येणार आहेत. रस्ते आणि पुलांची सर्व कामं आधुनिक तंत्रज्ञान वापरून करण्यात येणार असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या श्रीक्षेत्र नीरा नृसिंहपूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील श्रीक्षेत्र नृसिंहवाडी इथली विकास कामं मंजूर आराखड्यानुसार तातडीनं पूर्ण करायचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. तीर्थक्षेत्रांच्या विकासासंदर्भात आज मंत्रालयामध्ये बैठक झाली. नृसिंहवाडी इथं कन्यागत महापर्वकाळ सोहळ्यासाठी 121 कोटी 64 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या आराखड्यानुसार करावयाच्या विविध विकास कामांविषयीची चर्चा या बैठकीमध्ये झाली. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या नीरा नृसिंहपूरच्या विकासासाठी 260 कोटी 86 लाख रुपयांचा आराखडा शिखर समितीकडे सादर करण्यात आला आहे. त्यानुसार कामं तातडीनं पूर्ण करायचे आदेश फडणवीस यांनी यावेळी दिले आहेत. बँकिंग आणि आर्थिक क्षेत्रामध्ये घडत असलेल्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सरकार आणि आर्थिक संस्था यांनी संयुक्तपणे योजना तयार केली तरच गुंतवणूकदारांच्या ठेवींचं संरक्षण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सीबीआय आणि इंडियन बँक असोसिएशन यांनी मुंबईत आयोजित केलेल्या आर्थिक गुन्ह्यांच्या विरोधात लढा या विषयावरच्या 7व्या परिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या परिषदेला सीबीआयचे संचालक अनिल सिन्हा, अतिरिक्त संचालक YC Modi उपस्थित होते. गेल्या वर्षी बँकिंग क्षेत्रामध्ये 171 आर्थिक गैरव्यवहार घडले, त्यात 20,646 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचं अनिल सिन्हा यांनी यावेळी सांगितलं. अशा गैरव्यवहारांना तसंच दुप्पट पैसे देण्याची खोटी आश्वासनं देणाऱ्या कंपन्यांना आळा घालण्याची गरज असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातल्या 29 मंत्र्यांचं पथक उद्यापासून मराठवाड्यातल्या 29 तालुक्यातल्या दुष्काळी स्थितीचा आढावा घेणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः लातूरपासून या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. मराठवाड्याला सलग चौथ्या वर्षी दुष्काळ सदृश स्थितीचा सामना करावा लागतोय. जायकवाडी धरणामध्ये अवघा 2% एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. मंजिरा, सीना, कोळेगाव, माजलगाव आणि निम्न तेरणा या धरणातला पाणीसाठा संपलाय. दिवसेंदिवस इथली पाणी आणि चारा टंचाई वाढत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिक इतरत्र स्थलांतर करत आहेत. मुलीच्या लग्नकार्यासाठी पैसे नसल्यानं शेतकरी आत्महत्या करत आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शासनानं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं दत्तक घ्यावीत असं आवाहन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. बीड जिल्ह्यातल्या विविध ठिकाणच्या दुष्काळाची पाहणी केल्यानंतर ते आज बोलत होते. जिल्ह्यात पाणी टंचाई असताना जिल्ह्याला भेट द्यायला मंत्र्यांना वेळ नाही याबद्दल विखे पाटील यांनी यावेळी नाराजी व्यक्त केली. देशातल्या तेल कंपन्यांनी विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 61 रुपये 50 पैशांची कपात केली आहे. आजपासून नवे दर लागू झाले आहेत. विमानाच्या इंधनाच्या दरात मात्र 12% वाढ करण्यात आली आहे. Hindustan Petroleum, Bharat Petroleum, Indian Oil Corporation या कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला आधीच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारातल्या दरांच्या आधारे इंधनाचे दर निश्चित करत असतात. पॅन कार्ड सक्तीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करणाऱ्या सराफा उद्योगांनी सोन्यावर 1% उत्पादन शुल्क लादण्यात आल्याच्या निषेधार्थ आजपासून देशभरामध्ये बेमुदत बंद पुकारलाय. नुकत्याच झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात हा प्रस्ताव मांडण्यात आलाय. जोपर्यंत हे शुल्क रद्द केलं जात नाही तोपर्यंत दुकानं बंद ठेवली जातील असा निर्धार पुणे शहरातल्या सराफांनी घेतला आहे. धुळ्यातही सर्व 45 सराफा व्यापाऱ्यांनी आपली दुकानं आज बंद ठेवून पूर्वीप्रमाणे कर घ्यावा अशी मागणी केली आहे. शहरी आणि ग्रामीण भागातल्या लोकांना घरं मिळावीत या मागणीसाठी नागरिकांनी आज अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक मोर्चा काढला. शासनानं गरजूंना घरं देण्याची फक्त घोषणा केली, मात्र कृती केली नाही अशा शब्दात आंदोलकांनी असमाधान व्यक्त केलं. लँड बँक आणि लँड पुलिंग योजनेचा वापर करावा यासंबंधी शासनानं धोरण जाहीर करावं, प्रधानमंत्री घरकुल पार्क उभारण्यात यावं अशा अनेक मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या. देशातल्या बेघरांसाठी 5 कोटी घरं देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती.
बंद पडलेल्या गिरण्यांमधल्या कामगारांनी एकत्र येऊन सामूहिकपणे लढा देणं गरजेचं आहे. आपल्या मागण्या सरकारपुढे मांडून निवृत्तीवेतन, विमा आणि घरकुलाचे प्रश्न मार्गी लावावेत असं मत कामगार कायदेतज्ञ विलास बेत यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रीय गिरणी कामगार संघाच्या वतीनं बंद गिरणी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज सोलापुरात एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सूत आणि कापड निर्मिती करणाऱ्या 10 मोठ्या गिरण्या 2002 मध्येच बंद पडल्या. हजारो कामगार बेकार झाले. आज त्यांना महिना 800 रुपये एवढंच निवृत्ती वेतन मिळत आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये इतक्या तुटपुंज्या निवृत्ती वेतनामध्ये खर्च भागत नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर 25 एप्रिलला दिल्लीमध्ये तीव्र आंदोलन करायचा ठराव यावेळी या मेळाव्यामध्ये करण्यात आला. कौशल्य विकास आणि रोजगार संधीची उपलब्धता अशा दुहेरी पातळ्यावरती विद्यार्थ्यांना पाठबळ देण्यासाठी कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहामध्ये कौशल्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्य शासनाचा स्वयंरोजगार विभाग आणि उद्योजकता माहिती आणि मार्गदर्शन केंद्र यांनी आयोजित केलेला हा मेळावा 2 दिवस चालणार आहे. या मेळाव्यासाठी 2500हून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यांना 85हून अधिक कौशल्यांची माहिती दिली जाते. या मेळाव्यामध्ये 60 पेक्षा अधिक स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. समृद्ध जीवन जगण्यासाठी विद्यार्थ्यांनी अधिकाधिक कौशल्य प्राप्त करायचं आवाहन कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. मानवता आणि शांततेसाठी लष्कर असा संदेश देणारा सर्वात मोठ्या बहुराष्ट्रीय लष्करी सरावाला आजपासून पुण्यात सुरुवात झाली. फोर्स 18 असं या उपक्रमाचं नाव आहे. त्याचा शुभारंभ लष्कराच्या सदर्न कमांडचे commander lieutenant general Bipin Rawat यांच्या हस्ते झाला. 18 आसियान देश यात सहभागी झाले आहेत. परस्परांमधलं सामंजस्य या उपक्रमामुळे वृद्धिंगत होईल असं रावत यांनी यावेळी सांगितलं. येत्या 8 मार्चपर्यंत हा सराव चालणार आहे.
अब तो हमें साथी है बस इतना ही कहना, अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना. तेरा दुम्मा लढते आए हमरा बीरबल पात्रा.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल इथल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं ज्या रिक्षाचालकांना मराठी वाचता येतं त्यांना रिक्षा परवान्यांचं वाटप करण्यात येतंय. परिवहन अधिकारी आणि मराठी पत्रकार शासन निर्णयानुसार रिक्षाचालकांची तोंडी परीक्षा घेत आहेत. ज्यांना मराठी वाचता येत नाही त्यांचे परवाने यावेळी रद्द केले जात आहेत. तोंडी परीक्षेबरोबरच मुलाखतही घेतली जाते. आतापर्यंत 2 टप्पे पार पडले आहेत. 303 परवानाधारकांच्या मुलाखती घेण्यात आल्या, त्यामध्ये 24 महिलांचाही समावेश आहे अशी माहिती परिवहन अधिकारी आनंद पाटील यांनी दिली. नक्षलग्रस्त ग्रामीण भागातील जनतेमध्ये कायदेविषयक जनजागृती व्हावी आणि प्रलंबित प्रकरणं मार्गी लागावीत यासाठी गोंदियामध्ये फिरत्या लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. 1 मार्च ते 31 मार्च या दरम्यान दरवर्षी फिरत्या लोक अदालतीचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी जिल्ह्यातल्या 8 तालुक्यातले 31 गावांमध्ये हे फिरतं लोक अदालतीचं वाहन जाणार आहे. गोंदिया तालुक्याच्या सावरी गावामध्ये या फिरत्या लोक अदालतीच्या वाहनाला जिल्हा सत्र न्यायाधीश गिरटकर यांनी हिरवा झेंडा दाखवला. राज्यातल्या काही भागात गेल्या 4 दिवसांपासून होत असलेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचं नुकसान तर होतच आहे, पण जनावरही दगावत आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांमध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडल्यानं मोठी हानी झाली आहे. देऊळघाट इथं अंगावर वीज पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला.
कांदा पिकाचं खूप नुकसान झालं. विकतचं पाणी देऊन तो कांदा वाचवला, परंतु काल जे अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली त्यात पूर्णपणे कांदा क्षतिग्रस्त झालेला आहे. तर शासनातर्फे यांना मदत मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
गारपिटीमुळे शेतीचं हानी झालेली आहे. त्याच्यात कांदा पीक आणि उशिरा पेरणी झालेली गहू हरभरा यांचं नुकसान तर झालेलं आहे. आम्ही आज व्हिजिट केलेली आहे आणि सर्वांना तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सेवक, ग्रामसेवकांना सर्वेक्षणाचे आदेश दिले, त्यांना तात्काळ नुकसान भरपाई भेटेल.
हिंगोली जिल्ह्यातही अवकाळी पावसामुळे संत्र पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्यातही गेल्या 3 दिवसापासून झालेला वादळी पाऊस आणि गारपिटीनं गहू आणि हरभरा या रब्बी पिकांसह संत्र आणि डाळिंब या फळ पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
पाऊस कमी झाल्यामुळे सोयाबीन एकरी 2 पोते झाले आहे. तरी अपेक्षा होती गहू या पिकावर मात्र काही झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपीट सर्व नुकसान झाले आहे. तरी याची सर्व शासनाने आम्हाला लवकरात लवकर मदत करावी ही आमची इच्छा आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तसंच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये आज जोरदार पाऊस झाला, तर मंडणगड, साखरपा आणि आंबाघाट परिसर या ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. हवामान. येत्या 4 तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. येत्या 48 तासामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वावटळ आणि गारपीट होण्याचा इशाराही हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34 आणि किमान 23, नागपूर 35 आणि 21, पुणे 33 आणि 17, औरंगाबाद 34 आणि 19, नाशिक 35 आणि 18, कोल्हापूर 33 आणि 23, रत्नागिरी 35 आणि 22, सोलापूर 37 आणि 23 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 19 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवरील करासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील. अंतिम निर्णय अर्थसंकल्पावरच्या चर्चेत अरुण जेटली. इशरत जहा प्रकरणी काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करण्याची भाजपाची मागणी, तर या प्रकरणी आपण ठाम असल्याची काँग्रेसची भूमिका. डान्स बारला परवाने देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. नृत्य सादरीकरणाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावता येणार नाही. सरकार लवकरच 50,000 कोटी रुपयाच्या खर्चाची पूल बांधणी प्रकल्पाची कामं सुरू करणार, नितीन गडकरी. पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रांची विकास कामं तातडीनं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुख्यमंत्र्यांसह राज्यातल्या 29 मंत्र्यांचं पथक उद्यापासून करणार मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त 29 तालुक्यांचा दौरा. आणि येत्या 4 तारखेपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचीही शक्यता. जात पंचायतीच्या निवाड्यांमुळे व्यक्ती वा कुटुंबाला समाजातून बहिष्कृत करण्याच्या अमानवीय प्रथेला पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून संरक्षण, अटकाव, प्रतिबंध आणि सुधार विधेयक 2016 विधिमंडळात मांडण्यासाठी काल राज्याच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. याच अनुषंगानं या विधेयकातील तरतुदी आणि प्रतिबंधात्मक उपायांबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी पत्रकार जयंत धुळप यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.